दिव्यांग बांधव शेतकरी आणि महिलांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगर येथे आंदोलन करण्यात येते नऊ ऑगस्ट क्रांती हे आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनासाठी पुरंदर तालुक्यातून निरा येथून काही दिव्यांग बांधव हे आज रवाना होत आहेत नक्की काय आंदोलन असणार आहे कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे आणि काय मागण्या आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत काय सांगाल बरेचसे दिव्यांग बांधव असतील किंवा महिला भगिनी असतील हे आता संभाजीनगरकडे रवाना होत्या तुम्ही त्यांच्याबरोबर जातात काय मागण्या आहेत कसलं आंदोलन दिव्यांगांचे सहा हजार रुपये पेन्शन मिळावी दिव्यांगांचा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असावा दिव्यांगांचा दहा लाखाचा विमा असावा अशा विविध मागण्या घेऊन दिव्यांगांच्या प्रश्नावरती शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सर्वसामान्य माणसासाठी बच्चूभाऊंनी नऊ तारखेला क्रांती निमित्तानं आंदोलन पुकारले आणि या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातले गडचिरोलीच्या त्या कोपऱ्यापासून ते सिंधुदुर्गाच्या बांध्यापर्यंत महाराष्ट्राच्या प्रहार प्रहारसैनिक उद्या संभाजीनगरमध्ये आ... हजर होतो आहे आणि दोन लाख कार्यकर्त्यांचा क्रांती दिनाच्या निमित्तानं उद्याच्या क्रांत संभाजीनगरच्या क्रांती चौकातून छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावरती उद्याचं आंदोलन होतं आहे आणि उद्याचं आंदोलन आम्ही यशस्वी करू आणि त्यांना ताकद देण्यासाठी आम्ही पुणे जिल्ह्यातले प्रहार सैनिक असेल प्रहार दिव्यांग संघटना असेल क्रांती मोर्चा असेल ह्या सगळ्या संघटना त्यांना ताकद देण्यासाठी हे पुणे जिल्ह्यातून दहा हजार कार्यकर्ते जात आहेत आणि पूर्ण तालुक्यातून दोन हजार कार्यकर्ते या संभाजींद्रकडे आगेकूच करतायत आणि त्याचा आज नाराही तो फोडण्यात ना आला तुम्ही देखील दिव्यांग बांधवांच्या आंदोलनाला चाललेल्या आहेत काय मागण्या आहे तुम्ही दिव्यांग संघटनेमध्ये काम करताना आम्ही पाहतो काय मागण्या आहे तुमचा नमस्कार मी विजय तांबे पुणे जिल्हा सचिव तर आमच्या अशा मागण्या आहेत दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्सिल झाली पाहिजे आमच्या वि विधवा महिलांकरता स्वतंत्र महामंडळ स्थापन झालं पाहिजे दिव्यांगांसाठी एक गुंठा ग्रामपंचायतीने जागा घरकुलसाठी दिली पाहिजे दिव्यांगांना स्थानिक स्वराज्य संस्था ते लोकसभेपर्पर्यंत एक प्रति प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे साखर कारखाना दूध संघ असेल अशा आमच्या विविध मागण्या घेऊन आम्ही पुरंदर तालुक्यातून आता संभाजीनगरकडे प्रस्थान करत आहोत तरी आपल्या तालुक्यातून दोन ते अडीच हजार दिव्यांग विधवा महिला आता प्रस्थान करत आहोत आपल्याबरोबर काही महिला सदस्य देखील आहेत त्यांचं नक्की काय आहे त्यांचं नक्की काय मागणी हे आपण मागणार काय सांगायला तुम्ही सुद्धा निघालेला किती महिला निघाले आमच्या भरपूर निघाले आहेत तशा महिला दोनशे महिला आहेत निघाल्यातल्या हो खरं तर उद्याच्या होणाऱ्या क्रांती दिनानिमित्त होत असलेल्या संभाजीनगरमधील आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी पुरंदर तालुक्यातून दोन ते तीन हजार दिव्यांग बांधव हे आता निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं